आमचा राधा साळुंके पण सोशल मीडियाला.
नमस्कार. माय मराठी. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. कष्टामधुनी तुझीच गोडी चाखाऱ्याची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझी झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझी अंकी लोळण घेते बागडते, तसेच अलगद तव आभाळी भराभराने मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. तुझी यासाठी गुंफून बसते मोहनमाला शब्दांची, अर्थ साजरा गंधला जरा नवलपरी रंगांची. माय मराठी तुझी यासाठी चात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. धन्यवाद.